बोल ना, दे द्या सागर.
कोबी
देऊन टाका.
एकशे एकवीस रुपये बीट झालं कोबीचं. कोबी शेहेचाळीस पन्नासचं वकल आहे. पाहूया काय बाजार भाव भेटतो.
ए चल रे, इथं पुढं आहे, चल.
बुट्यावर बुट्या कुठे?
शंभर रुपये, चल शंभर रुपये.
कोबी
अरे पाच नाही, पंचेचाळीस.
भाई साईडला चला.
तेच म्हटलं ना.
पाला जास्त आहे मालाला.
दे ना अरे भाई, कोण गेलं थोडं सांगा ना. अरे भाई, शंभर बोलले ते अरे भाई.
एकशे एक.
चल अरे पाहिजे एकशे दोन. तुमचे होते का एकशे एक?
आपलेच होते सागर, डबल झाले ते सगळ्या. हा, ते चिकन.
कमी कमी.
हा, त्रेपन्न गल्ली,
भाव बोल. त्याला पाला आहे, पा कोबी नाही काय नाही. नाही नाही आहे बरोबर आहे, पण ते आपण त्याला अहो आहे जड माहिती आहे, पाला किती आहे डायरेक्ट.
गल्ली नंबर
बोलला ना लगेच
पाला
जास्त आहे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे थोडा.
एकशे बारा करा चला. नाही नाही, काय तेच काय
एकशे एकवीस रुपये भेट झालं.
साठ बोललो ना आता.
एकसष्ट.
फ्लावर.
पासष्ट, सहा पाच पासष्ट.
सत्तर. अरे हो, उचकून देतात, जाऊ का आम्ही? उचकून देतात, उचकून देतात.
एकाहत्तर.
अण्णा तू बोल ना.
अरे बाय, काय करू?
बारीक आहे बारीक.
माल थोडा बारीक आहे.
गॅस नाही, ती.
त्र्याहत्तर.
गाडी आली गाडी गाडी अण्णा. फुलावरचे जाट आहेत.
पंच्याहत्तर. हो, काय करू? शहात्तर. ऐंशी रुपये चुकू.
ऐंशी रुपये बाजार झाला, ऐंशी रुपये फ्लावरला. फ्लावर.
लांबकडे बोल.
मला आहे ना कळून नाला का? बोल पटापट.
बाबा खडे.
अठ्ठावीस. किती? अठ्ठावीस.
अठ्ठावीस गुणींचं वक्कल आहे फ्लावरचं.
हा, ते तुम्ही बघा.
अरे ते घेतील ना, तू काय टेन्शन घेतो त्यांचं?
बावन्न, पंचावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर.
साठ. काय ना कांदा आहे.
तुम्ही तुमचं बोलून घ्या. ठीक आहे, बोलायचं नाही. व्हीएमचं नाही. अरे बाई, तुम्हाला बोलायचं का? सत्तर,
बस खेळ.
पंच्याहत्तर रुपये अण्णा.
पंच्याहत्तर रुपये भेट झालं, पंच्याहत्तर रुपये फ्लावरचं. या मालाचा बाजारभाव नव्वद रुपये झाला.
हा, मग असं असं धर हा.
अंडे ओके.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय बाजारभाव भेटला?
नव्वद रुपये.
बाजार वाढले काय?
हा, वाढले वाढले थोडे वाढले.
नव्वद रुपयांनी पडत होती का फ्लावर?
परवडते, पण आता वेळेला काय आहे?
संपला का माल? आहे अजून?
हाय हाय, अजून हाय.
खुश आहे का नाही?
हो, एक नंबर.
मार्केट व्यापारी खुशच राहणार.
पंधरा.
फ्लावर.
बोलो. नाही, पाहू दे ना गिऱ्हाईकाला, असं कसं? हा. बोला आणि बोला पटकनी. अजून कापू का? हा सर, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये. पटापट बोला, ढूंढते रह जाओगे बाद में. शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. हा, ते तुम्ही आपलं बघा. एक्क्याऐंशी रुपये काय अन्नाची तुझे ना? एक्क्याऐंशी अण्णा.
एक्क्याऐंशी रुपये भेट झालं फ्लावरचं.
उमरात पॅटर्न.
फ्लावर.
बोला.
एकवीस आहे अण्णा.
एकवीस. बोला.
एक काय रॉयल बोल.
बोला रणवीर. साठ रुपये. बोलू द्या, काय बोलू द्या, एकवीस बोलू द्या, साठ बोलू द्या. साठ रुपये. हा, ते उत्तम हंड्रेड बघू दे ना. अरविंद, बोलायचं का? त्यांनी साठ बोला, सत्तर बोला, खेळत बस. बोलायचे नाही नाही. हा, सोळा.
शिवशासन.
सत्तर रुपये, एकाहत्तर
माहित नाही का?
नाही, मी त्याशी बाईट दिली, पण मला कुठं माहित.
रुपये. तुम्ही तुमचं बोला भाऊ, कशाला काय
ते रवा आहे, पिवळा पण आहे.
बहात्तर रुपये. हो हांडे, तुम्ही तुमचं बोलून घ्या. हा, ते का ते काय डबल के त्र्याहत्तर रुपये. आणि बाय पटकन बोलो. बडा हे. हा, बडा नाही, नाही. बोला पटकन. काटू घ्या हो. हा, क्या करने का?
तर पंच्याहत्तर जा.
ऐंशी रुपये एच एम.
ऐंशी रुपये बीट झालं, ऐंशी रुपये. एक्केचाळीस गुणीचं वक्कल आहे फ्लावरचं. पाहूया काय बाजारभाव भेटतो.
बडे, अरे बडे बडे, तेरे जैसा बड़ा बड़ा है देख.
Forty one.
एक्केचाळीस एकावन्न रुपये.
एकावन्न रुपये.
सगळे घेणार रुपये कर, हा, चल, सत्तर रुपये कर, चल. फाटन नाही विचारायचं काय, मी एवढं जिरलं पाहिजे अरे बाई.
किती झाले? सतराच गुणी राहिल्या. बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी. उत्तम हंडे देऊ का? पळाला लांब. ब्याऐंशी. राऊंड राऊंड बोल. हो, ब्याऐंशी. अरे बाई, हा ते तुम्ही बघा, सतरा गुणी राहिल्या. काय करू? नाही आम्ही तुम्ही नाही, तुम्ही तुमचं बोला, आम्ही काय
तुला माहिती तू तू गालाच हसला, गालाच हसला. खाली खाली बोलले, खाली खाली बोलले.
पटकनी बोलो. येणार ना, पण तुम्हाला विचारत नाही का? ब्याऐंशी रुपये. तेरा क्या बोलणार क्या बोला? किती राहिले? सतरा. हरीभाई आणि अरविंद भाव पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी रुपये बाजारभाव झाला. मामा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. शिरूर.
काय आणलं होतं?
फ्लावर.
फ्लावर. काय बाजारभाव भेटला?
आज पंच्याऐंशी रुपये भेटले.
पंचवीस पंच्याऐंशी रुपये. काल काय भेटला होता?
काल पंच्याहत्तर.
शिरूरून आडायला किती भाडं लागते?
भाडं सव्वीसशे सत्तावीसशे रुपये टाका.
आणि डागामागं किती जातात?
डागामागं सत्तर रुपये भाडं.
सत्तर रुपये. बाजार वाढलेत काय आज फ्लावरला?
आज वाढले दहा टक्क्याने.
दहा टक्क्यांनी वाढले. परवडते का मामा?
परवडतंच म्हणावं लागेल तर काय.
खर्च भरपूर आहे ना?
खर्च भरपूर आहे. जागेऊन जोपर्यंत दोन महिने खतपाणी घालायचं तो खर्च आहे, आणायचा खर्च आहे, लेबर खर्च आहे. टोटल कमीत कमी पा पन्नास पंचावन्न हजार एकरी खर्च होतो.
पन्नास पंचावन्न. तुम्ही काय देशसेवेत होते काय?
देशसेवा केली ना, साडे एकोणीस वर्षे सेवा केली.
मिलिटरी?
हां, आणि आता एकवीस वर्ष झालं शेती करतो.
शेती शेती करताय. बाजारभाव वाढले, समाधानी?
समाधानी आहेच म्हणावं लागेल तर.
किती माल राहिले अजून मागं?
अजून निघेल एक पाच सहा टन निघेल.
ओके, जय हिंद.
जय.